महाराष्ट्रातील कंटोन्मेंट बोर्डाचे महापालिका अथवा स्वतंत्र नगर परिषदेमध्ये रूपांतर करण्याचा निर्णय विधानसभेत नुकताच जाहीर करण्यात आला. त्यामुळे राज्यातील देवळालीसह कामठी व भिंगार कंटोन्मेंटचे स्वतंत्र नगर परिषदेमध्ये रूपांतर करण्यात येणार असल्याचे सूत्रांनी सांगितले. ब्रिटिशकालीन कंटोन्मेंट कायदा 1926नुसार देशात 62 कंटोन्मेंट बोर्ड अस्तित्वात आहेत. त्यात महाराष्ट्रात 7 आहेत. 2019 साली केंद्र शासनाने ब्रिटिशकालीन कायदे व त्या आधारे स्थापन करण्यात आलेल्या आस्थापना बंद करण्याचे ठरवले. 2021 साली मुदत संपलेल्या कंटोन्मेंट बोर्डाच्या निवडणुका न घेता लगतच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये विलिनीकरण करण्याची प्रक्रिया सुरू केली. गेल्या 4 वर्षात या संदर्भामध्ये संबंधित राज्य सरकार व कंटोन्मेंट बोर्ड यांचे अधिकारी यांच्या बैठका घेण्यात आल्या. याशिवाय केंद्र व राज्य शासनाच्या अधिकाऱ्यांचीही वेळोवेळी बैठका झाल्या. कंटोन्मेंट बोर्डाचे विलिनीकरण करावयाचे की स्वतंत्र अस्तित्व ठेवायचे याबाबत अधिकारी स्तरावर चर्चा करण्यात आल्या. केंद्रीय संरक्षण मंत्रालयाने प्रत्येक राज्याला आपले मत मांडण्याचा व अभिप्राय नोंदवण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार देवळाली कंटोन्मेंट बोर्डाचे विलिनीकरण नाशिक महापालिकेत करण्याबाबत अधिकारी स्तरावर बैठका झाल्या. त्यात ठोस निर्णय होऊ शकला नाही. देवळालीच्या आमदार माजी खासदार हेमंत गोडसे, भाजप जिल्हा सरचिटणीस व कंटोन्मेंट बोर्डाचे माजी उपाध्यक्ष तथा कंटोन्मेंट बोर्डाचे नामनिर्देशित सदस्य सचिन ठाकरे, बाबुराव मोजाड, मीना करंजकर, कावेरी कासार, प्रभावती देवरे, आशा गोडसे, भगवान कटारिया यांनी तसेच शहरातील विविध पक्षाच्या प्रतिनिधींनी देवळालीचे स्वतंत्र अस्तित्व ठेवण्यासाठी नगरपरिषद होण्याची मागणी केली. सध्या राज्याचे पावसाळी अधिवेशन चालू असून मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री व संबंधित कंटोन्मेंट बोर्डातील आमदार यांची तातडीची बैठक 9 जुलैला झाली. 10 जुलैला अधिवेशनात शासनाकडून कंटोन्मेंट बोर्डाचे विलिनीकरण करण्याचा निर्णय घोषित करण्यात आला. त्यानुसार देवळालीसाठी स्वतंत्र नगर परिषद होणार आहे. याबाबत शासनाचा निर्णय केंद्राच्या संरक्षण मंत्रालयाकडे पाठवण्यात येणार असून त्यांच्या संमतीनंतर अधिकृत घोषणा केली जाणार आहे. मागणी युतीची जल्लोष आघाडीचा. देवळाली कंटोन्मेंट बोर्डाचे स्वतंत्र नगर परिषदेत रूपांतर व्हावे अशी मागणी महायुतीतील घटक पक्षाच्या लोकप्रतिनिधींनी केंद्र व राज्य शासनाकडे केली होती. ती मान्य झाली. मात्र देवळालीत महाविकास आघाडीने शासनाच्या निर्णयाचे स्वागत करत फटाके फोडून जल्लोष केला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हा सरचिटणीस रतन चावला, व्यापारी बँकेचे जनसंपर्क संचालक अरुण जाधव, मनसे तालुका अध्यक्ष नितीन काळे, शिवसेना ठाकरे गटाचे अरुण जाधव, प्रमोद मोजाड, बाळासाहेब गोडसे, पोपटराव जाधव, रवींद्र भदाने, विलास गीते, विलास संगमनेरे, बबन कांडेकर आदींसह आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते.
देवळाली कॅम्प बोर्डात सध्या 171 कायम कर्मचारी असून 335 पेन्शनर, 253 ठेकेदारी कर्मचारी आहेत. बोर्डाची हद्द 53 चौरस किलोमीटरची असून यात नागरी विभागाची वस्ती 7000 एकर तर लष्कराची जमीन 6500 एकरची आहे. लष्कराच्या आस्थापनेमध्ये School of Artillery, Station Headquarter, South Air Force TA Battalion, Hague Line, साठा बटालियन आदींचा समावेश आहे.
आणि कॅम्पचे नागरिकांचा विजय झालेला आहे. कित्येक वर्षापासून कॅन्टोन्मेंट बोर्डवर एकही लोकप्रतिनिधी नसल्यामुळं नागरिकांचा हाल होत होते. आता या निमित्त देवळाली कॅम्पमध्ये नगर परिषदची घोषणा झालेली आहे. 20 ते 25 नगरसेवक निवडून येणारे, जे 7-8 नगरसेवक ज्यांना देवळाली कॅम्पचे प्रगतीवर किंवा विकासावर लक्ष टाकता येत नव्हतं, आता ते विभागून 25-30 नगरसेवक झाल्यानंतर प्रत्येक गल्ली, प्रत्येक बोर्ड, प्रत्येक <clears throat> नागरिकांची त्यांना सेवा करता येईल. आणि मी शासनाचं या निर्णयाला स्वागत करतो आणि त्यांना एक विनंती करतो की लवकरात लवकर लोकप्रतिनिधीची निवड करून त्यांनी हे सर्व लोकप्रतिनिधीचे यांना सोपवण्यात यावे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम कांडेकर, भगूर, देवळाली कॅम्प परिसर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.